फुलंब्री येथील महात्मा फुले चौकात भरधाव अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या एका हायवाने दुचाकीला जोराची धडक दिली. या घटनेत एक जण गंभीर जखमी झाला असून अपघात स्थळावरून हायवा पसार झाला असता पोलिसांनी त्याचा पाठलाग करून ताब्यात घेऊन वाळूसह हायवा जप्त करत चालक आणि मालकाविरोधात फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलेश दगडघाटे असं अपघातात गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. निलेश दगडघाटे हे फुलंब्री येथील महात्मा फुले चौकात उभे असताना हायवा चालकाने त्यांना जोराची धडक दिली आणि घटनास्थळावरून फरार झाला होता. याबाबतची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी हायवाचा शोध घेत हायवा चालक आणि मालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. संजय अवताडे असं हायवा मालकाचं नाव असल्याची माहिती समोर आली आहे. या हायवाचे मालक संजय अवताडे आणि अज्ञात चालक यांच्या विरोधात विविध कलमांनुसार फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु या मार्गावरून सर्रासपणे अवैध वाळू आणि मुरुम वाहतूक होत असताना पोलीस आणि महसूल विभाग मात्र चौकशी सुद्धा करत नसून आतापर्यंत पकडलेल्या अनेक हायवांना साधा नंबरही नसतो. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. पोलिसांच्या डोळ्यासमोर होत असलेली अवैध वाळू आणि मुरुम वाहतूक थांबवावी अशी मागणी देखील नागरिकांनी केली आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.